नवरात्री निमित्त मुंबईतील भुलेश्वर मार्केटमध्ये स्वस्त दरात आकर्षक घागरा चोळी दाखल. सध्या बाजारात नवरात्र उत्सवाची लगबग सुरू झाली आहे. यावर्षी नवरात्र उत्सवात तीन ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. महाराष्ट्रातही विविध भागांमध्ये नवरात्री दरम्यान देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते आणि यावेळी गरबा खेळला जातो. दरम्यान तरुण तरुणी आणि लहान मुलं सुद्धा खास पारंपरिक कपडे परिधान करतात. तरुणी घागरा चोळी तर तरुण धोती कुर्ता परिधान करून गरबा खेळण्याचा आनंद घेतात. या तरुणींसाठी चनिया घागरा चोळीचा नवा ट्रेंड दरवर्षी बाजारात पाहायला मिळतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भुलेश्वर मार्केटमध्ये ट्रेडिंग व अनोखे डिझाईन असलेल्या घागरा चोळी आणि मुलींसाठी धोती कुर्ता उपलब्ध आहे. मोठ्यांपासून लहान मुलांपर्यंतचे जॅकेट, महिला व लहान मुलांची चनिया चोळी, स्कर्ट, धोती, कुर्ती, ब्लाऊज, दुपट्टा असे विविध कपडे कमी दरात मिळणार मिळतात. तर महिला चनिया चोळीच्या स्वतःचं सेट तयार करण्यासाठी वेगवेगळे स्कर्ट, घागरा, ब्लाऊज, दुपट्टा घेऊन स्वतःचे सेट तयार करतात. तसेच लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंतचे धोती कुर्ता सुद्धा भुलेश्वर मार्केटमध्ये वेगळ्या डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर टोपीमध्ये तीन प्रकार आहेत. काश्मीरी टोपी, नेपाळी टोपी आणि गुजराती लोक परिधान करतात तशी गोल टोपी, त्याला राऊंड टोपी असंही म्हणतात. तसेच दुपट्ट्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत, जसे की कॉटन दुपट्टा, बांधणी दुपट्टा असे ट्रेडिंग दुपट्टे सुद्धा भुलेश्वर मार्केटमध्ये उपलब्ध आहेत.
अ, सर, आपल्या नावापासून सुरुवात करा आणि कशा पद्धतीने आपल्याकडे अ, घागरा वगैरे जे विकले जातात, कधीपासून सुरू होतं?
हां हां. माझ्या दुकानाचे नाव गुड्डी कलेक्शन आणि मी ओनर आहे. माझं नाव आहे असगर अली आणि ह्या चण्याचोलीचा माल ठेवतो. आपला अ, गणपती विसर्जन नंतर आमचे चालू होते आणि दसऱ्याच्या नंतर पूनम पौर्णिमा असेल त्यापर्यंत चालते, एक महिना कंटिन्यूस आणि कंटिन्यूस नॉन स्टॉप व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये जरा पण स्टॉप नाही आहे, कंटिन्यूस चालतं त्याच्यामध्ये. आणि आपल्याकडे लहान मुलापर्यंत सगळे मोठे लेडीज लेडीज जॅकेट वगैरे बी आहे आणि जेंट्स पण आहे, सगळे आयटम आपल्याकडे. आणि आयटम म्हणजे चनिया चोली लहान मुलीची, मोठी लेडीजची चनिया चोली आहे, लेडीजच्या स्कर्ट आहे, लेडीजच्या जॅकेट आहे, लेडीजच्या धोती आहे, लेडीजच्या कुर्ते आहे, लेडीजचे ब्लाऊज आहे आणि लेडीजचे तुम्हाला जॅकेट आहे, एक्स्ट्रा जॅकेट.
काय काय आयटम आहेत?
आता शर्ट जॅकेट निघालेले आहे, नवीन पॅटर्न निघालेली आहे. आणि तेचप्रमाणे लहान मुलीचं पण तसंच आहे, जेवढं मोठेचे असं लहान मुलीचं पण आहे. आणि जेंट्समध्ये खाली नुसतं आमच्याकडे जॅकेट आहे, वरचं जॅकेट दांडिया खेळण्यासाठी. क्वांटिटी भारी क्वांटिटीमध्ये आहे, भारी क्वालिटी आहे, हजारच्या आसपासची क्वालिटी आहे. आणि चो चन्या चोलीमध्ये आहे आणि स्कर्टमध्ये आहे, ओनली फॉर स्कर्ट आहे आणि नुसतं दुपट्टा आहे. म्हणजे ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या वस्तू लागते लेडीजला ती आम्ही देतो. किरकोळ एक पीस पण देतो आणि दहा पीस पण देतो. किरकोळ पण आणि होलसेल पण आहे, दोन्ही आपल्याकडे. आणि सगळे नवीन पॅटर्न, सगळे व्हेरायटी चांगली आहे आपल्याकडे.
क्वालिटी.
अ, त्याचे काही रेट्स काही कळेल का? म्हणजे स्टार्टिंग रेट काय असते, जेंट्स असेल, लेडीज असेल, यांच्या सर्व तसेच लहान मुलं.
लेडीजमध्ये काय आहे की लेडीजमध्ये म्हणजे तुम्ही जे बघ मोठी साईजची फुल लेडीजची चनियाचोली घेतली तो ते कम दोन हजारपर्यंत स्टार्ट होते, दोन हजार ते तीन हजारपर्यंत. आणि नुसता स्कर्ट घागरा वगैरे घेतला तर तुम्हाला सातशेपर्यंत स्टार्ट होते, सातशे ते बाराशे तेराशेपर्यंत. आणि दुपट्टा ओढणी वगैरे आहे दोनशेवाली, अडीचशे तीनशेपर्यंत ओढणी आहे, दुपट्टा ओढणी आहे. आणि जॅकेट वगैरे आहे साडेतीनशे चारशेपर्यंत. म्हणजे आपल्याकडे मीडियम क्वालिटी आहे, म्हणजे जास्त हायफाय पण नाही आणि जास्त हलका पण नाही, मीडियम क्वालिटी. आपल्याकडे जास्त गुजराती, मारवाडी आणि मराठी कस्टमर आमच्याकडे, मराठी कस्टमर जास्त आहे आमच्याकडे, मेन मराठी कस्टमर आमच्या. आणि आमची जुनी दुकान आहे, वीस वर्षापूर्वी दुकान आहे, आजची नाही, वीस वर्षापर्यंत आम्ही धंदा करतो.
अ, लोकांचं किंवा महिला असेल, पुरुष असेल, यांचं जास्त कोणत्या गोष्टीकडे म्हणजे लक्ष असतं? कुठली गोष्ट आपल्याकडनं जास्त घेतली जाते या नवरात्री दरम्यान?
हां, कुठली आयटम, कुठली वस्तू,
हां, कुठली वस्तू जास्त घेतली जाते?
चनिया चोली, चनिया चोली फुल साईज, फ्री साईज जास्त चालते आमच्याकडे. आणि हा स्कर्ट, हा स्कर्ट घागरा स्कर्ट आहे, हा सगळे स्कर्ट आहे. आणि हा ब्लाऊज आहे आणि हा जेंट जॅकेट आहे, सगळे हा सगळे हा सगळे बघा, हा सगळे हा हा आयटम जास्त चालते आमच्याकडे, स्कर्ट स्कर्ट वगैरे जास्त आहे. त्याच्यामध्ये काय होते ते मुळे लेडीज आहे ना, स्कर्टमध्ये ब्लाऊज वेगळा, स्कर्ट वेगळा आणि ह्यांचे दु-, दुपट्टा वेगळा, म्हणजे यांचे सेट बनवून ते लोक घालतात, मग अलग अलग वेगवेगळ्या, म्हणजे सुंदर दिसण्यासाठी, समजलं? बस एवढे आयटम.
आणि जसं की तुम्ही म्हणाल की तुम्ही घाऊक म्हणजे होलसेलनी पण विकता, तर होलसेलसाठी तुमच्याकडे किती रुप किती पीस घ्यायला लागतात?
होलसेलमध्ये कमीत कमी तुम्हाला सहा पीस घ्यावा लागेल. एक क्वालिटी, एक डिझाईनमध्ये तुम्हाला सहा पीस, ते ब्लाऊज असेल की तुम्हाला दुपट्टा असेल की घागरा चोली असेल, कुठला पण असेल, कमीत कमी सहा पीस घ्यायला लागेल तुम्हाला होलसेलमध्ये.
तुमच्याकडे अं, पाकिटांची कुठली कुठली व्हरायटी आणि टोपीमध्ये कुठले व्हरायटी आहेत?
तो, अ, टोपीमध्ये तीन व्हेरायटी आहेत. एक काश्मीरी केप आहे, लॉंग केप असते अशी, काश्मीरमध्ये ले-, लेडीज लोक घालतात तशी, आणि एक नेपाळी केप आहे आणि एक राऊंड केप आहे गुजराती लोकांची. अशी तीन प्रकारचे केप आहे माझ्याकडे, तीन प्रकार, ते तिन्ही चालते आपल्याकडे. आणि दुपट्ट्यामध्ये पण तीनच प्रकार आहे, एक कॉटनचा दुपट्टा असतो, एक शिफॉनचा दुपट्टा असतो आणि एक बांधणीचा दुपट्टा असतो. त्यांना म्हणजे आपली आपली लोकांची आपली पसंत, त्यांची जे पसंत आहे आपण ते लोक घेतात त्यांच्या ह्याच्यात.
मग जास्त कुठल्या दुपट्ट्याला मागणी आहे? बांधणीचा दुपट्टा?
कॉटन, कॉटन, कॉटनचे दुपट्टा आपल्याकडे जास्त झाले. मग कॉटनचे दुपट्टा काय नंतर पण काम लागते लोकांना, आता नवरात्रीच्या नंतर पण दिवसे कपड्यामध्ये पण काम लागते, म्हणजे भाव पण स्वस्त आहे यांच्या त्या हिशोबाने. ठीक आहे, हां सर, या welcome.
धन्यवाद. धन्यवाद.